Solapur Lok Sabha मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज भरला. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, उज्ज्वलाताई शिंदे यांच्यासह महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, लिंगायत समाजाचे नेते धर्मराज काडादी, विश्वनाथ चाकोते, शिवसेना नेते उत्तम प्रकाश खंदारे, भगीरथ भालके आदी मान्यवर जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित होते. यावेळी सोलापूरच्या लेकीला पाठिंबा देण्यासाठी हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित असल्याचे पाहायला मिळाले. प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जाहीर सभा पार पडली. तसेच यानंतर भव्य अशी रॅली काढण्यात आली. ही रॅली काँग्रेस भवन मार्गे सिव्हिल चौक, बेडर पूल ते सात रस्ता मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पोहोचली. रॅलीच्या सुरुवातीला झालेल्या सभेला संबोधित करताना प्रणिती शिंदे यांनी आपल्या आक्रमक शैलीत भाजप सरकारचा खरपूस समाचार घेतला. भाजपने मागच्या दहा वर्षात विश्वासाने सोलापूरकरांचा वापर करून मतदान घेतले आणि सत्तेची मजा घेतली. आज लोकांना गरज असताना त्यांनी पाठ फिरवली. आज अजूनही त्यांच्या उमेदवारासोबत मागचे दोन खासदार फिरत नाहीत का? तुम्हाला त्याची लाज वाटते का? असा खडा सवाल यावेळी प्रणिती शिंदे यांनी उपस्थित केला. माझे वडील माझ्या खांद्याला खांदा लावून उभे आहेत. ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे, असे शिंदे म्हणाल्या. मी या लोकसभेच्या लढाईला जात असून तुम्ही सर्वांनी विजयी आशीर्वाद द्यावा, असे आवाहनही प्रणिती शिंदे यांनी यावेळी केले.
मोदी यांचंच आहे आणि जे बाकीचे जे अ, घटक पक्ष आहेत.
भाजप मुद्द्यावर बोलतच नाही आहे. ते मुद्द्यावर त्यांना मुद्देच नाही आहेत, कारण का दहा वर्ष त्यांनी काहीच केलं नाही, त्यांना पण माहिती आहे. ते तोंडावर पडलेत आता आणि म्हणून विषयांतर करून दुसरेच विषय ज्याचं काही घेणं देणं पण नाही. तिथे शेतकरी मरतोय, तिथे गरीब महिलेला अ, निराधार पैसे नाही आहेत, तिथे अम, पाणी नाही आहे सोलापुरात, तीव्र टंचाई नाही, ह्यांना एवढं सुचतं. आता जनता ऐकून घेणार नाही आहे, जनता खूप हुशार झाली आहे आणि तीव्र रोष पण आहे जनतेच्या मनात भाजपच्या विरोधात.
तुम्ही उमेदवार आहात, पण टीका साहेबांवर केली जाते, कसं पाहता या?
मी त्यांना मागच्याच त्याचं उत्तर दिलेलं की मी उमेदवार आहे, माझ्याशी लढा आणि विषयांतर करू नका, मुद्द्यावर बोला. आज त्यांचे दोन्ही खासदार, माजी खासदार त्यांच्यासोबत उभे पण नाही आहेत, दिसत पण नाही आहेत. त्यांना लाज वाटते का त्या खासदारांशी? आणि इथे जे माजी खासदार काँग्रेसचे होते माझे आदरणीय शिंदे साहेब, ते खांद्याला खांदा लावून आमच्या सगळ्यांसोबत अ, सोलापूरला सोलापूरची अजूनही सेवा करत.
यावेळी प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याप्रसंगी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, राष्ट्रवादीचे नेते महेश कोठे, सुधीर खरटमल, महेश गादेकर, शिवसेना ठाकरे गटाचे नेते पुरुषोत्तम बर्डे, उपनेते Sharad Koli, Asmita Gaikwad, Ajay Dasari, Ganesh Wankar, U N Beria, Amar Patil, Uttam Prakash Khandare, Bharat Jadhav, Pramod Gaikwad, Taufiq Shaikh, M H Shaikh, Aam Aadmi पार्टीचे जिल्हाध्यक्ष एम पाटील, शहराध्यक्ष निखिल किरणनळी, समाजवादी पार्टी अध्यक्ष अबू तालिब डोंगरे शेख, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, सुरेश हसापुरे आदी मान्यवर नेते मंडळी आणि पदाधिकारी कार्यकर्ते यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.